नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये विविध पदांसाठी तुम्हाला सरकारी नोकरीची संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. सहाय्यकची काही पदे आहेत ज्यासाठी लेवल 4चा पे स्केल तुम्हाला मिळत आहे. कनिष्ठ सहाय्यकच्या पदांसाठी लेवल 2चा पे स्केल आहे, तर प्रयोगशाळा सहाय्यक यासाठी लेवल 2चा पे स्केल आहे. या व्यतिरिक्त विविध इतर पदे सुद्धा या ठिकाणी भरली जाणार आहेत, ज्याबाबतची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. अर्ज करण्यासाठी महिला कॅन्डिडेट असाल किंवा SC ST handicap किंवा या ठिकाणी एक्स सर्व्हिसमॅन कॅन्डिडेट असाल तर अर्ज करण्यासाठी फी घेतलेली नाही. विदाउट Application फी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ते या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. NIFT अर्थात National Institute of Fashion Technology, Ministry of Textiles, Government of India यांच्या अंडर येणाऱ्या या टेक्नॉलॉजी डिपार्टमेंटमार्फत ही रिक्रुटमेंट मित्रांनो या ठिकाणी होत आहे. आता या दोन कॅम्पससाठी वेगळ्या मित्रांनो रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे, ज्यामध्ये जो पहिला कॅम्पस आहे तो NIFT Varanasi campus आहे. यामध्ये जर बघितला टोटल जर बघितला तर मशीन मेकॅनिक या ठिकाणी जर बघितला तर लेवल 4चा पे स्केल तुम्हाला मिळत आहे. टोटल 2 जागा भरल्या जाणार आहेत. सर्व पदे मित्रांनो या ठिकाणी त्यांनी लॉंग टर्म कॉन्ट्रॅक्टमध्ये भरली जाणार आहे असं सांगितलं आहे. मात्र तरीही जर बघितला तर पे स्केलनुसार तुम्हाला सॅलरी मिळणार आहे, त्यामुळे त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही. जर क्वालिफाय होत असाल तर प्रयत्न करू शकता. असिस्टंट ॲडमिन महत्त्वाचं पद आहे, लेवल 4चा पे स्केल आहे. टोटल 6 जागा याच्या भरल्या जाणार आहेत. कॅटेगरीवाईज विश्लेषण दिलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. असिस्टंट वॉर्डन गर्ल्स याच्या एका जागेसाठी मित्रांनो भरती होत आहे. त्यानंतर नर्स एका जागेसाठी भरती होत आहे. ज्युनियर असिस्टंटच्या 8 जागा आहेत. अगेन एक महत्त्वाचं पद, लेवल 2चा पे स्केल आहे. तुम्हाला या ठिकाणी कॅटेगरी वाईज विश्लेषण पाहता येईल. त्यानंतर लायब्ररी असिस्टंट एका जागेसाठी भरती होत आहे. तर लॅब असिस्टंटच्या टोटल 3 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. यानुसार तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत पाहून तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. हे पहिला कॅम्पस आहे मित्रांनो. दुसरा कॅम्पस आहे NIT Raebareli campus. यामध्ये जर बघितला तर अगेन मशीन मेकॅनिकच्या टोटल 3 जागांसाठी भरती होत आहे. स्टेनोग्राफर ग्रेड 3च्या एका जागेसाठी भरती होत आहे. असिस्टंट वॉर्डन गर्ल्स एका जागेसाठी भरती होत आहे. नर्सच्या एका जागेसाठी भरती होत आहे. ज्युनियर असिस्टंटच्या 4 जागा आहेत, तर लॅब असिस्टंटच्या 4 आणि असिस्टंट FNA याच्या एका जागेसाठी मित्रांनो भरती या ठिकाणी होत आहे. अगेन पे स्केल तुम्ही बघू शकता, लेवल 4 टू लेवल 4चा पे स्केल तुम्हाला लेवल 2 पर्यंत पे स्केल पाहायला मिळत आहे. अगेन अपॉइंटमेंट जे असणार आहे ते लॉंग टर्म कॉन्ट्रॅक्ट असणार आहे. मात्र या ठिकाणी मित्रांनो कायमस्वरूपी नोकरीसारखीच तुम्हाला सॅलरी पाहायला मिळत आहे पे स्केलनुसार. आणि डिटेल्स ऑफ वॅकन्सीज कॅटेगरी दिलेल्या आहेत, त्याही तुम्ही पाहून या ठिकाणी अर्ज करू शकता. दोन वेगवेगळ्या कॅम्पससाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. यानंतर बघा मित्रांनो, काही पदांसाठी आपण या ठिकाणी क्वालिफिकेशन बघणार आहोत, ज्यामध्ये असिस्टंट ॲडमिनिस्ट्रेशन याच्या जवळपास 8 जागा भरल्या जाणार आहेत, ज्यामध्ये ग्रुप सीचा हा पे स्केल तुम्हाला लेवल 4चा मिळत आहे. 27 वर्षाची लिमिट या ठिकाणी ओपनसाठी राहणार आहे. अर्थात यामध्ये SC ST OBCला as per category age relaxation मिळत आहे. ग्रॅज्युएशन ॲटलिस्ट 2 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल ॲडमिनिस्ट्रेशनमधला आणि typing speed at least 40 words per minute English हिंदीचं कोणतेही एक असेल तर तुम्ही या पदासाठी या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यानंतर आणखी एक पद लायब्ररी असिस्टंटचं, अगेन 27 वर्ष एज लिमिट राहील. ग्रॅज्युएशन किंवा institution with diploma in library science असेल तर तुम्ही अर्ज करू शकता किंवा bachelor degree in library science असेल आणि एक वर्ष एक्सपिरियन्स असेल तरी तुम्हाला अर्ज करता येईल लायब्ररी असिस्टंटच्या पदांसाठी. आणखीन एक ज्युनियर असिस्टंटचं पद आहे. अगेन 27 वर्ष एज लिमिट यासाठी राहील. अगेन 10वी पास असाल, 10वी 10+2 12वी उत्तीर्ण असाल आणि तुमच्याकडे जर टायपिंग असेल 30 words per minute English किंवा 25 वर्ड्स पर मिनिट हिंदीचं तर तुम्ही अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त या ठिकाणी कॉम्प्युटर प्रोफिशियन्सी असणे आवश्यक आहे. Candidates who have done diploma computer shall be given preference. अर्थात हे कंपल्शन नाही आहे, डिप्लोमा असेल तर मात्र चांगली गोष्ट आहे. यासाठी एक्सपिरियन्स मागितलेला नाही. ज्युनियर असिस्टंट पदांसाठी विदाउट एक्सपिरियन्स तुम्ही अर्ज करू शकता. अगेन मित्रांनो, इतर पदांसाठी जे क्वालिफिकेशन आहे ते Notification मध्ये तुम्ही पाहू शकता, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. अगेन सर्व पदांसाठी जर बघितला तर SC STला या ठिकाणी 5 वर्ष एज रिलॅक्सेशन मिळत आहे, तर OBCच्या सर्व पदांसाठी या ठिकाणी 3 वर्ष एज रिलॅक्सेशन तुम्हाला अवेलेबल आहे. त्यानुसार तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकता. पुढे बघा, यासाठी अप्लाय करण्यासाठी जर बघितला तर मित्रांनो, फी जर बघितला तर OBC, general candidate आणि EWS कॅन्डिडेटला 500 रुपये फॉर्म फी आकारलेले आहे कोणत्याही पदासाठी अप्लाय करणार असाल तर. या व्यतिरिक्त जर तुम्ही SC, ST, handicap म्हणजे PHP handicap, ex serviceman, woman candidate असाल कोणत्याही कॅटेगरीमधली तर अर्ज करण्यासाठी तुम्हाला विदाउट ॲप्लिकेशन फी तुम्ही अर्ज त्या ठिकाणी करू शकता. अर्ज करताना तुम्हाला डिमांड ड्राफ्टद्वारे NIFT payable at Raebareli यांच्या नावे हा अर्ज या ठिकाणी फी भरायची आहे, त्याद्वारे तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज सुद्धा मित्रांनो या ठिकाणी करण्यासाठी जर बघितला तर तुम्हाला फॉर्म अवेलेबल आहे ऑफिशियल वेबसाईटवर. Application forms can be downloaded from the NIFT website आणि त्यानंतर तुम्हाला तो फॉर्म डिटेलमध्ये भरून डिरेक्टर जे रायबरेलीचा ॲड्रेस आहे त्या ठिकाणी त्या ॲड्रेसवर सेंड करायचा आहे. त्याबरोबर डिमांड ड्राफ्टमध्ये जी काही फी असेल ती तुम्ही भरू शकता. जर फी नसेल तर विदाउट तसं तुम्ही डिटेलमध्ये माहिती भरून सेंड करू शकता. 20/5/2024 लास्ट डेट आहे, त्या अगोदर तुम्हाला अर्ज या ठिकाणी करायचा आहे. अजून वेळ आहे, तुम्ही अर्ज करू शकता. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे तुम्ही Notification शॉर्टमध्ये डिटेलमध्ये त्याचबरोबर अर्ज जो आहे त्याचा फॉर्मॅट अवेलेबल आहे, त्यामध्ये डिटेलमध्ये माहिती भरून तुम्ही अपडेट करू शकता. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनल अनुसार चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.